बांगलादेशामध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराबाबत अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता जळगाव जिल्ह्यात बंद पुकारण्यात आलेला आहे. संपूर्ण बाजारपेठ हे बंद करण्यात आलेले आहे. कोट्यवधीची उलाढाल असणाऱ्या जळगाव शहरातल्या सराफ बाजारच्या नजी नजीक असलेल्या सुभाष चौकाजवळ मी सध्या आहे आणि या भागात संपूर्णतः व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पुकारलेला आहे. ज्या पद्धतीनं आपण बघतोय, संपूर्ण दालनं ही बंद करण्यात आलेली आहे, संपूर्ण रस्ते ही शुकशुकाट झालेली आहे. जळगाव शहरातल्या मुख्य बाजारपेठेत आपण सध्या आहोत. ज्या पद्धतीनं बांगलादेशामध्ये हिंदूंवरील अत्याचार असेल, त्यासोबत एक का माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. अ, शांतता अ, पूर्ण या ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. ज्या पद्धतीनं जळगावमध्ये सध्या अ, अ, बंद पुकारण्यात आलेला आहे, समस्त हिंदुत्ववादी संघटना या ठिकाणी अ, या बंदमध्ये स- अ, सामील झालेल्या होत्या. अनेक साधू संत महात्मे यांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदवला होता आणि जळगावमध्ये आणि संपूर्ण ग्रामीण भाग देखील या ठिकाणी बंदचं आवाहन या दरम्यान करण्यात आलेलं होतं. आपल्यासोबत जळगाव अ, ज- अ, शहराचे पोलीस विभागीय अधिकारी आपल्यासोबत आहे, उप उप- उपविभागीय अधिकारी. नेमकं कशा पद्धतीनं हा शांतताप्रिय अ, बंद या ठिकाणी पुकारण्यात आलेला आहे, या संदर्भात सर काय सांगणार? या ठिकाणी कशा पद्धतीचा बंद पुकारण्यात आलेला आहे? संपूर्ण कडकडीत या ठिकाणी बंद आहे.
आज अ, जळगाव शहरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अत्याचार झाला असं त्यांचं म्हणणं आहे, त्या अनुषंगाने बंदचं आवाहन करण्यात आलेलं होतं. या बंदमध्ये ज्या व्यापारी संघटना आहेत, जवळपास सर्वच व्यापारी संघटनांनी समर्थन दिल्यामुळे आज जळगाव शहरातील सर्व मार्केट अ, परिसरातील दुकाने बंद आहेत. त्या अनुषंगाने पोलीस विभागातर्फे अ, सर्व प्रभारी अधिकारी, सर्व पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ, फिक्स पॉईंट असेल, पेट्रोलिंग असेल आणि इतर महत्त्वाचे ठिकाणी असेल, अशा ठिकाणी पेट अ, बंदोबस्त लावलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार आतापर्यंत झालेला नाही आहे. अ, सर्व शांततेने बंद अ, बंदचं पालन करत आहेत. आम्ही देखील नागरिकांना आवाहन करतो की आपण अ, शांतता पाळावी आणि कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
एकंदरीत या ठिकाणी आपण अ, अ, आत्ताच पोलीस अधिकाऱ्यांची या ठिकाणी आपण माहिती जाणून घेतलेली आहे, कशा पद्धतीचा हा संप या ठिकाणी आहे आणि शांतताप्रिय या ठिकाणी संपूर्ण बंद पुकारण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी संपूर्ण फौजफाटा पोलिसांचा आहे आणि संपूर्ण कडकडीत बंद. या ठिकाणी भाजीपाल्याचा देखील बाजार भरत असतो आणि हा संपूर्ण अ, कडकडीत बंदला ज्या पद्धतीनं आव्हान करण्यात आलेलं होतं, शंभर टक्के बंद हा यशस्वी झाल्याचं या ठिकाणी बघायला मिळत आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.